निवडणुकीत दिलेल्या आश्वासनांची पूर्तता कधी करणार याबाबत राज्य सरकारनं अधिवेशनात स्पष्ट करावं अशी मागणी माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली. त्याचबरोबर किमान हमीभावापेक्षा जास्त भावानं कापूस आणि सोयाबीनची खरेदी व्हावी यासाठी सरकारला धारेवर धरणार असल्याचं वडेट्टीवार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
काय आश्वासनं दिलेत आणि मतं मिळवली त्यांची अंमलबजावणी तुम्ही कधी करणार आहात? ते सरकारने आता आम्हाला या अधिवेशनात सांगितलं पाहिजे की अमुक तारखेपासून आम्ही शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करू, अमुक तारखेपासून आम्ही महिलांना एकवीसशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये दाखवू. जे आश्वासनं दिली ते मुख्य दोन आश्वासनं महत्त्वाची वाटतात. या अधिवेशनामध्ये विदर्भाच्या दृष्टीनं शेतकऱ्यांच्यासाठी कापूस आणि सोयाबीन शेतकरी हा अत्यंत अडचणीत आहे, पण किमान त्याच्या खर्चाच्या दीडपट तरी भाव, शंभर रुपये खर्च केले तर दीडशे रुपये तरी त्याला मिळावेत ही त्याची अपेक्षा आहे. ते पण मिळत नसतील तर मग तुम्ही शेतकऱ्यांच्या पाठीमागं कशा आहात? या विषयावर आमचा मुख्यत्वे फोकस असणार आहे.